नमस्कार, Shreesha Fashion मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण खणाची फ्रॉक पाहणार आहोत. सहा महिन्यापासून तर एक वर्षापर्यंतच्या मुलीची खणाची फ्रॉक. तर मी एक मीटर खण कापड घेतलं आणि ऐंशी पॉईंट अस्तर. आपण आता खणाच्या कापडावर उंची टाकून घेणार आहोत. तर मी खालच्या घेरची, फ्रॉकच्या खालच्या घेरची उंची टाकलेली आहे नऊ इंच. उंची टाकल्यावर कट करून घेतली. कडीला धागे येत होते ते धागे पण कट करून घेतले. आता आपल्याला वरच्या साईडचं माप टाकायचं आहे. तर मी दोन घड्या मारल्या, ही एक घडी आणि अजून एक घडी मारली, म्हणजे आपले दोन भाग तयार होते, मागच्या साईडचा आणि समोरच्या साईडचा. तर मी गळ्यापासून तर मोंढ्यापर्यंत चार इंच मार्क केलं, नंतर गळ्या दोन इंच. आपण आता मागचा आणि समोरचा गळा सेम घेणार आहोत. तर मग मी तीन इंचावर मार्क केलं. तुम्ही मागचा गळा कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला मोंढा मी चार इंचावर टाकला. आता आपल्याला पोट पाच इंचावर टाकायचं आहे आणि एक इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. आता मार्जिनसाठी एक इंच लागत नाही, पण तरी पण आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊया फिटिंग कमी जास्त करायला. मोंढा अर्धा इंच बाहेरच्या साईडनी मोंढ्याचा घेर द्यायचा, दोन घेर द्यायचं अर्धा अर्धा इंच बाहेरच्या साईडनी, आणि गळा पण गोल घर करून घ्यायचा. आता आपल्याला उंची टाकायची आहे, तर सात इंच टाकायची. मी याच्यात सात इंच उंची टाकलेली आहे. पोट पण आपण पाच इंच टाकणार आहोत आणि एक इंच एक्स्ट्रा म्हणजे सहा इंच, सहा इंचावर मार्क केलं. आता आपल्याला पोटाच्या साईडनी आपल्याला अर्धा इंच वरती घेऊन आकार देऊन घ्यायचा आणि वरतून खाली सरळ रेष मारून घ्यायची आणि हे कट करून घ्यायचं. आपल्याला मोंढ्याच्या बाहेरचा आधी आकार कट करून घ्यायचा.
मी आता यातला आतला भाग बाजूला ठेवून दिला आणि आपल्याला आता अर्धा इंच मोंढा कट करायचा. मोंढ्याचा आकार कट करून घेतला. आता आपल्याला अस्तरचं कापड कट करायचं आहे. अशा प्रकारे आपण आता आधी जे खणाचं कापड कट केलं ते ठेवायचं. आपल्याला एक इंच ते अर्धा इंच खालच्या साईडनी खणाचं कापड जास्त ठेवायचं, म्हणजे आपल्याला अस्तरचं कापड एक इंच ते अर्धा इंच कमी कट करायचं आहे. तर मी अशा प्रकारे आपलं अस्तरचं आणि खणाचं कापड दोन्ही कट करून घेतलं. आता आपल्याला वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. मी अस्तरचं कापड डबल फोल्ड करून घेतलं आणि त्याच्यावर एक भाग आथरून घेतला. अशा प्रकारे आथरून घेतला आणि कट करून घेतलं. तर आपल्याला आत्ताच गळा कट करून घ्यायचा नाहीये, आहे तसंच ठेवून द्यायचं. मी दोन भाग कट करून घेतले. अस्तरचं कापड आणि मेन कापड, आता आपण मेन कापड वरच्या साईडनी ठेवलं उलटं करून आणि गळ्याच्या साईडनी टीप मारून घेतली. गळ्याच्या साईडनी टीप मारायची आणि शोल्डरच्या साईडनी पण एक नाडी टाकून टीप मारून घ्यायची. आपण आता शोल्डरला वरती नाडी लावणार आहोत, तर आधी नाडी टाकायची आणि मग टीप मारून घ्यायची. मोंढ्याच्या साईड टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे मी टीप मारून घेतली. आपल्याला आता दोन्ही पण साईडनी नाडी लावायची आहे शोल्डरच्या वरती. आता मी उरलेलं कापड सगळं कट करून घेणार आहे. बरोबर आहे तसं कट करून घ्यायचं आणि थोडे थोडे कट मारून घ्यायचे गळ्याच्या साईडनी. गोल आकाराला थोडे थोडे कट मारले का आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येते.
मी आता मोंढ्याच्या आकाराला पण थोडे छोटे छोटे कट मारून घेणार आहे. आता आपण कापड उलटवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कापड उलटवून घ्यायचं, सगळे टोक बाहेर काढायचे व्यवस्थित. आता आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सगळ्या बाजूला दाब टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे मी दोन्ही भाग तयार करून घेतले. मागची साईड आणि समोरची साईड मी दोन्ही तयार करून घेतल्या. आता आपल्याला खालचा घेर द्यायचा आहे. तर मी आधी अस्तरचं कापड घेतलं. आता मी अस्तरच्या कापडाला अर्धा अर्धा इंचावर प्लेट टाकल्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट्स टाकायच्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण खालच्या साईडने अस्तरचं कापड लावलं. आता वरच्या साईडने आपल्याला मेन कापड लावायचं आहे. तर मी आता वरच्या साईडने मेन कापड ठेवलं आणि त्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकून घेतल्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अर्धा अर्धा इंचावर प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे मी प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण प्लेट्स टाकल्या, कापड ठेवलं तर एकदम छान फिनिशिंग येते. बघा, आपल्याला एक पण टीप बाहेर दिसत नाही, एक पण टीप आतमध्ये दिसत नाही. आता मी मागची साईड पण तयार करून घेत आहे. आपण आधी जसं पाहिलं तशीच तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला साईडनी टीप मारून घ्यायची आहे. आता मी दोन्ही भाग तयार करून घेतले आहेत, मागचा भाग आणि समोरचा भाग. आता आपण ज्या शोल्डरच्या साईडनी नाड्या लावल्या होत्या त्या बांधून घेतल्या आहेत. आपण आता पोटाच्या वरती पण एक एक नाडी लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी एक एक नाडी लावून घ्यायची आहे. आता आपल्याला फिटिंगच्या टिपा द्यायच्या आहेत. अशा प्रकारे दोन्ही साईडनी फिटिंगच्या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी फिटिंगच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत आणि फ्रॉक आता सोयीची करून घ्यायची आहे. आता आपण ज्या नाड्या लावल्या होत्या त्या नाड्यांना आपण लटकन करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी लटकन करून घेतलेले आहेत.
अशा प्रकारे मी सगळे लटकन तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला समोर लावायला एक फूल तयार करून घ्यायचं आहे. तर मी तीन बाजूला टीप मारून घेतली आहे आणि एक साईड तशीच ठेवलेली आहे, कारण आपल्याला कापड उलटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आतली साईड बाहेर काढायची आहे आणि बाहेरची साईड आत आतल्या साईडनी घालायची आहे. आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आणि आपण ज्या साईडला टीप मारली नव्हती तिथे आपण टीप मारून घ्यायची आहे. सुई आणि धागा घेऊन आपल्याला मधोमध अशा अशा प्रकारे आपण शिवून घेणार आहोत. आपण धागा गुंडाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं फूल तयार झालेलं आहे. आता आपण समोरच्या साईडनी लावणार आहोत. अशा प्रकारे आपण हे फूल लावून देणार आहोत. अशा प्रकारे आपली फ्रॉक तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली ही फ्रॉक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.